नमस्कार मित्रांनो, मी Pranay, good morning. सकाळी टाइम आहे सकाळ, आता उठलोय आज. बाबा आज लवकर
साईराम साईराम. आज लवकर उठलो बुवा.
बुवा साईराम.
साईराम बुवा. आज भाईचा बर्थडे आहे ना, लवकर उठायला लागेल.
आणि आपला भावाचा बर्थडे आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा bro.
Thank you so much Sheth.
Sairam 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 company, Sairam company सगळे. संचित स्टँड,
झोपेत आहे.
राहुल दोरे, साईराम भाई. मग जरा आपण चाय पिऊया, चाय पिऊ आणि लगेच निघूया आपण. आजचा आहे दिवस कसारा आपला, कसारा घाट मस्त आपण मजा करत जाऊ आणि बघू. आणि कल्प्याचा बर्थडे पण आहे, आपण खूप मजा करू आज. आणि भेटतो तुम्हाला चाय वगैरे पिऊन निघते. आपण पहिला टेक घेतला आज, आता चाय पितो सगळी पोरं. साईराम भाई, वाईटू सेट, साईराम भाई. चला मग चाय वगैरे पिऊ आणि भेटूया मग तुम्हाला निघते. आता आपण चाय नाश्ता केलाय, सगळी पोरं इकडे टाइमपास करतात, जुळ्यामध्ये बसले. यार संकेत भाई गाणे काय माझा फुल वाईटू बाय नायडू गाणेकर मयूर सेठ जरा साईडला व्हाल का, फोटो काढतो जरा थांबा. चालले मोठी गँग चालले मोठी माणसांची. चला मग भेटू आपण, चालू आपण जेवढी शूट करायला भेटेल तेवढी शूट करू आपण. चला ओके बाय बाय. दोघं भावंडे ए कडक दुरे दुरे जुळेत बघू शकता. इकडे बघ, इकडे बघ.
जत्रेत हरवला होता लहानपणी, आता साईवारीला भेटलेला आहे.
याचा सत्कार करूया गाणे करता. या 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 या. चला मग भेटतो तुम्हाला नंतर डायरेक्ट. चला मग इकडे काय शूट चालू जरा काता ग्रुप आहे पूर्ण. बार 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 दिले आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चला मग इकडे सगळे काका ग्रुप होती गँग, आपण भेटू पुढे जाऊ आणि भेटतो तुम्हाला. म्हणजे आपण आता नाश्त्याच्या टेकवर पोहोचलो आपण सगळी गँग. हा बघा इकडे नाश्ता टेक आपला रथ आहे.
तर चला नाश्ता बघू काय आज नाश्त्याला काहीतरी स्पेशल आहे वाटतं. बघू आज काय आहे. मेंदूवडे असतील वाटतं आज. मेंदूवडे वाटतं आज. आज नाश्त्याला मेंदूवडे आहेत ना, मेंदूवडे खाऊया आणि भेटूया तुम्हाला. साईराम. सगळे पाणी पितात तिकडे. साईराम मामा, साईराम. पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला, पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला, ओम साईराम वाला निघाला साईबाबाच्या भेटीला. चला आपण निघूया आता, पुढे भेटतो.
डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी
सोन्याच्या पालखीत.
हिरा मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. चला आता आपण पोचणार आहे कसारा घाटच्या खाली. आता पोचू आपण 10-15 मिनिटात कसारा घाटच्या खाली पोचू बाबा का ढाबाला. मग तिकडून आपण 4 वाजता कसारा घाट चढू. मग डायरेक्ट तिकडे स्पॉटवरती पोहोचला तुम्हाला भेटतो डायरेक्ट मग.
सजलाय हो
ओम साईराम.
सोहळा बघून डोळ्यात आतन आलंय.
पहिला आपण दुपारच्या हॉल्टवर पोहोचलोय कसारा घाटाच्या खालीच बाबा का ढाबाला. सगळी पोरं आपली आणि साईराम बुवा, साईराम साईराम. हा बघा आपला रथ आणि आपली पालखी इकडे थांबलेली आहे. चला मग बाबा साईराम, मस्त मजा येते ना? चला चला साईराम, राधे राधे. चला मग आपण बॅगा बिगा घेऊ. बॅगा भेटलेत. ए बाय, बॅग मिळेल नशीब आज बॅगा भेटलेत. पटपट आंघोळ करू. चला पालखी ठेवले इकडे, बघू शकता तुम्ही. पालखीच्या पाया पडू आपण आणि मग जाऊया पटपट.
ओम साईराम. चला आपल्या बॅगा घेऊया आणि आपण जाऊया लवकर. सिस्टर भावाची ब्लॉग बघायला असेल नक्की बघा लवकर. चला आपली बॅग घ्या, आपली बॅगा घ्या. हे आपल्याला जागा बघा रे लवकर. किधर पीछे? हे माझी बॅग घे ना. हे कार्पेट ले ना भाई, हे कार्पेट इधर. संचित माझी बॅग का नाही का ना. चला मग भेटू तुम्हाला डायरेक्ट हॉल्टवरती. आलोय, बॅग बी घेऊया आणि अजून एक. तर फायनली आता आपण हॉल्टवर पोचलो. मगाशी आंघोळ लिंगोल आता करायला गेलेलो, आंघोळ विंगोल केले. जाऊया आता तिकडे आरती चालू असेल. आरती झाली की मग आपण जेवू आणि मग आराम करू. मग डायरेक्ट संध्याकाळी आपण कसारा घाट चढू. चला ओम साईराम. तर फायनली आता उठलोय, 3:30-4 वाजलेत. सगळी पोरं आहेत, रेडी झालेत. आज वाईट घातले सगळी पोरं. साईराम बुवा. चला मग निघू आता चाय वगैरे पिऊन. पालखी पण निघेल कसारा घाटासाठी. आणि सेवेकरी साईराम बुवा.
साईराम बुवा, साईराम.
साईराम बाय, साईराम. अजून बॅगा बाकी आहे ते बघा. सेवेकरी वैतागले, वैतागले सेवेकरी बॅगा लवकर. चला मग भेटू, निघाला की भेटू तुम्हाला.
चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. तारीख 26 जानेवारी ठरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली.
फायनली आपण कसारा घाट चढायला घेतलेला आपण.
भक्तांच्या मनात
ओम साईराम.
बारक्या साईराम बाय, साईराम साईराम पब्लिक, साईराम मुकुल, साईराम कंपनी. और जेडी भाई, हो जेडी भाई, साईराम भाई. चला मग आपण चढू कसारा घाट, मध्ये मध्ये शूट करू आणि भेटू तुम्हाला. साईराम.
मागे राहिला कसारा घाट, माझ्या साईचा भारी थाट रे. मागे राहिला कसारा घाट
जय.
साई
एक एक
थाट रे.
ए कुणाल शेठ, साईराम साईराम. धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र, माग राहिला कसारा घाट र, माझा साईंचा भारी ताट. माग राहिला कसारा तर माझ्या साईंचा भारी ताट र. चला मग चालतोय, भेटतो तुम्हाला. साईराम बुवा, साईराम आटामा, साईराम पशाबाई, साईराम. कर दे तू, कर दे तू, कर दे तू उजाला, मस्का लगाने वाले. सबकी पुकार सुन ले ओ कब्रिस्तान वाले. आले से धीरे से ओले से मस्का मल्ला मस्का लगाने वाले.
रंगून गेला साई भक्तीत रंगून गेला आणि बापूचा चेला झाला. साई भक्तीत रंगून गेला आणि बापूचा चेला झाला. चल पाय शिर्डीला, ओम साईरामवाला निघाला. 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 ओम साईरामवाला निघाला साईबाबांच्या भेटीला. ओम साईरामवाला निघाला साईबाबांच्या भेटीला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. चल पाय शिर्डीला, ओम साईरामवाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईरामवाला निघाला. चल पाय शिर्डीला. घाटन देवीला पोहोचलोय. घाटन देवी, घाटन देवी बाबा, वन साइड घाट चढलेले आहेत. जय साईनाथ, जय साईनाथ पब्लिक. चला आता घाटन देवीला पोहोचलो आपण. आपली पालखी पण इकडेच आहे. चला आतमध्ये पाया पडू.
ते केले आणि कांदिवलीचे सगळे आपले गँग भावाचा केक कट करायला आले.
Thank you so much.
थांब थांब.
आज आपल्या मयुरा बीट्स कडून केक आलाय, डबल डबल केक आलाय. वाटतं जुईची पण बघतो, जुईचा फोन आलेला, पण जुई हाय कुठे? जुई दिसलीच नाही.
बर्थडे, भावाचा बर्थडे गाडा.
आपला प्रत्येक दिवस बर्थडे सारखाच असतो रे, तुला माहित आहे.
हो. चला मग केक कापू आणि भेटू. फायनल घाटन देऊन निघालो आपण. आवी बाय, बाबू किधर आहे?
बाबू आगायचे मावा कुल्फी खाई,
बाबू धावत जाई,
मावा कुल्फी खाई,
बाबू धावत जाई.
काय बोलतो बाबू, काहीतरी बोल.
चला मग भेटतो तुम्हाला बाय.
आया है तेरे दर पे सवाली, लब पे दुआ है, आंखों में आंसू, दिल में उम्मीद है, पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली, पे सवाली आया है दर पे सवाली. ओ बाबा शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. ओ ओ ओ ओ बाबू साई देवा तेरे सब नाम लेवा, तेरे सब नाम लेवा, जुदा इंसान सारे सभी तुझको है प्यारे, तूने फरियाद सबकी, तूने याद सबकी, बनाया कोई छोटा नहीं मायूस लौटा, अमीरों का खजाना गरीबों का सहारा, तेरी रहमत का किस्सा बड़ा अकबर करेगा, दो दिन की दुनिया, दुनिया एक गुलशन. बाय बाय. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
पालखी शिरली तिथं जागाच नाही उरली, ज्या गावात पालखी शिरली तिथं जागाच नाही उरली. गावकरी आले पाहून थक्क झाले, गावकरी आले पाहून थक्क झाले, कशी सांभाळी साऱ्या भक्तांना. रे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
तर फायनल आपण हॉल्टवरती पोहोचलो सगळी गँग आपली, फक्त ओमसायराम याच गाठरो याच संकेत दिदम सगळी भाई त्यांची त्यांची गँग ओमसायराम. बघा हॉल्ट आपला इथे आतमध्ये आहे, हॉलमध्ये जो आपला एक वर्ष अगोदर हॉल्ट होता तोच हॉल्ट आहे. चला मग आता भेटतो, थोडा आराम करतो, नंतर ब्लॉग तुम्हाला भेटतो ब्लॉगमध्ये. चला ओम साईराम. तर फायनली मागाशीच फ्रेश झालो, आता आरतीला सगळे उठलेत. बुवा ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आई बाय मयूर तेकर ओम साईराम, ओम साईराम. चला मग आरती करू आणि आम्ही भेटतो तुम्हाला नंतर, मग जेवतो डायरेक्ट.
ब्रह्माजीची रचना तैसी दाखविली डोळा, बाबा दाखविली डोळा. तुका म्हणे माझा स्वामी कृपाळू भोळा, ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझा साईनाथा.
डायरेक्ट लेफ्ट करतो ना,
दीप लाविला
डायरेक्ट लेफ्ट करतो ना.
आरती गणराजा, महाकैवल्य केला केली साधू संत. गुरे भला लोकले जन जगी, इथ नैनती कोणी अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी.
भावाचा दुसरा केक आलाय. वाढदिवस आमच्या भावाचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा. वाढदिवस आमच्या भावाचा, तुम्ही असं केलं करा ही आमच्या मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मास्तर, हार्दिक शुभेच्छा मास्तर, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर फायनली आरती वगैरे झाली आणि आपण कल्प्याचा बड्डे पण साजरा केला, व्हिडिओ ब्लॉग शूट केलाय. सगळी पोरं चालू आहेत जेवायला. या सायराम बुवा.
सायराम.
साईराम. चला आज जेवायला स्पेशल आज चायनीज आहे, व्हेज हा, नॉनव्हेज नाही आहे, व्हेज चायनीज आहे. ओ बुवा, चला मग जेवूया आणि तुम्हाला भेटतो मग डायरेक्ट. ओम साईराम. तर फायनली सगळं झालं जेवण वगैरे, आता झोपतो, आराम करतो आणि भेटतो उद्याच्या ब्लॉगला. चला ओम साईराम.